नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि बऱ्याच दिवसानंतर मी आज असं समोरासमोर व्हिडिओ करतोय. मी आत्तापर्यंत बरेच दिवस झालं ऑडिओ टाकले, चित्रकाव्य टाकले यूट्यूबला, म्हणून आपली समोरासमोर भेट झाली नाही. आज मुद्दाम मी समोरासमोर येत आहे आणि विषयही तसाच आहे. आत्तापर्यंतच्या 5-6 महिन्याच्या माझ्या लेखणीच्या सहवासात आपल्याला जाणवलं असेल की माझी लेखणी निर्भीड आहे. मी वास्तव लिहितो आणि हेच वास्तव ऐकविण्यासाठी म्हणलं मी स्वतः जावं. 2-3 दिवसापूर्वी संसदेचं अधिवेशन चालू असताना त्या अधिवेशनाच्या दरम्यानच त्याच दिवशी एक दुर्घटना घडली उत्तर प्रदेशात. हाथरसमध्ये हादसा झाला आणि काय म्हणावं, काय दुर्दैव म्हणावं या घटनेला. किती जणांचे संसार उद्ध्वस्त झाले, किती जणांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले, किती जणांचे खेळते लेकरं गेले, किती जणांच्या पत्न्या गेल्या, किती लोकांचे आईवडील गेले लेकरांचे. आणि कारण काय तर सत्संग. कसला आलाय हा सत्संग? आणि म्हणून याच्यावर प्रकाश टाकण्याच्या हेतूनं मी आज माझं हे काव्य जे दैनिक दिव्यलोक प्रभानं प्रकाशित केलंय ते काव्य मी आपणाला ऐकविणार आहे. खरं सांगा, सध्याच्या युगामध्ये कोण कुठला अधिकारी संत राहिलाय हो? असतील, परंतु 10% 100 पैकी. मला 10% वाटत नाहीत जे निस्वार्थी आहेत ते, पण समजू आपण 10%. पण बाकीचे तर बाजारू संत आहेत सगळे. बाकीचे लोक धंदेवाईक आहेत, सुपारी घेऊन प्रवचन करतात, सुपारी घेऊन कीर्तन करतात, कार्यक्रम करतात. त्यांना काय कदर आहे ह्या जनतेची आणि या भक्त लोकांची? काय सुखदुःख आहे त्यांना त्याचं? त्यांची त्यांची फीस ठरलेली आहे आणि ती जर दिली तरच ते येतात. अहो, असं चित्र भयानक झालंय सध्या. असा धंदा झालाय त्या जॅकेटवाल्यांचा. नवीन जॅकेटवाले आहेत ते. असा धंदा झालाय त्यांचा की सप्तेच्या पंक्तीला पैसे राहीनात हो. शेवटच्या पंक्तीला जी गावामध्ये गोरगरीब लोक पट्टी देतात, वर्षाला एकदा सप्ताह करतात त्या गावचा ग्रामदैवतासाठी, त्या सप्त्याच्या कीर्तनकाराला जे कीर्तनकाराला बोलवितात त्यांच्या सुपाऱ्या ठरलेल्या देऊन शेवटच्या पंक्तीला मुरमुरे वाटायची पाळी आहे. कसला आलाय हा सत्संग? कसले आलेत हे कीर्तन? घ्या तुम्ही, तुमच्या गरजेपुरतं घ्या, परंतु एवढा एवढा हव्यास आणि तोही परमार्थामध्ये. अरे कुठं चाललात तुम्ही? काय करणार आहात त्या पैशाचं?
आणि सगळ्यांना एकाच ठिकाणी जायचंय. सगळ्यांचाच अधिकार काही जगद्गुरू तुकारामाचा सारखा नाही. तुकारामांच्या नावावर तुम्ही पोट भरायलात, दुसरं काही नाही. आणि म्हणून मन विषण्ण झालं, मन खिन्न झालं की काय म्हणावं या अंधश्रद्धेला. अंधश्रद्धाच नाही तर काय? तुकाराम महाराजांनी सांगितलेलं की ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. परमेश्वर अणुरेणूमध्ये भरलेला आहे. आणि मग तुम्ही कशाला या बुवा लोकांच्या नादी लागता, कशाला त्यांचं ऐकता? अहो, संतांनी ग्रंथ लिहून ठेवलेत हो, ते वाचा. त्याच्यातच खरा परमार्थ आहे, त्याच्यातच आपलं कल्याण आहे, त्याच्यातच सर्व सांगितलेलं आहे. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुकारामाची गाथा वाचा, नामदेवाचे अभंग वाचा, पसायदान वाचा, रोज वाचत जा. त्याच्यातून नक्कीच आपल्याला बोध मिळतो, मनशांती मिळते. काय मिळेल ह्या सत्संगाला जाऊन? एसी गाडीमध्ये फिरायलेत हे बुवा लोक. आला का तो बाबा पुन्हा किती लोक मेलेत ते बघायला? आणि खरंच त्याच्यात जर पावर असती तर त्यानं मेलेले लोक का नाही उठवले? आला का कोणाचे डोळे पुसायला? आणि म्हणून माझं हे कडू जरी वाटत असलं तरी सत्य आहे का नाही सांगा? हा, घेतात का नाही एवढा मोठाले पैसे? काय करायचंय? अहो, माझ्यावर तर असा प्रसंग आला, एका महाराजाच्या प्रवचनाला त्याची ऍक्शन पाहून मी कमेंट केली होती. वा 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 म्हणलं, काय अभिनय आहे, पैसे वसूल अभिनय आहे, एवढीच मी कमेंट केली. काय भक्त त्याचे गरम झाले म्हणताल, आर्या तुऱ्यावर तर आलेच, कमेंटमध्येच मला शिवीगाळ सुरू केली आणि विचारणं सुरू केलं की तुझं घर कुठे सांग, तिथं येत होतो आम्ही, बघतो तुझी कशी काय ते. अरे वा रे वा संत, वा रे वा ते महंत, आणि वा रे वा तुमचे शिष्य, वा खरं बोललं की तो पैसे घेऊनच. त्या महाराजाचं माहित आहे का म्हणले तुम्हाला, ते किती आश्रम चालवितात. अरे कोण चालव म्हणलं तुला आश्रम, लोकांचे पैसे लुटून करील ना सरकार काय करायचं ते. तुला कोणी गुत्त दिलं आश्रम चालवायचं? परंतु नाही, यांना ते काहीतरी ब्लॅक मनी व्हाईट करायचं जसे पद्धत असती ना, तसं काहीतरी दाखवावं लागेल ना की आम्ही लोकांकडून घेतो ते आम्ही आमच्या संसाराला नाहीत लावित, हे बा हे असं करतो तसं करतो. नका ना करू. हा, तुमचं जे ज्ञान आहे तेच फक्त द्या लोकाला. तुकाराम महाराजांनी नाही असं काही केलं, पायी जात होते ते. तुम्हाला क्रेटा गाडी लागती, तुम्हाला स्कॉर्पिओ लागती, मागं पुढं तक्के लागतेत. हा, कशासाठी हे? तुमची टोळी आहे, टाळकऱ्यांची सोबतच्या लोकांची टोळी आहे. कुणी अंगावर आलं तर मुडदाच आहे त्याचा.
काय हे? हा परमार्थ आहे का? हा सत्संग आहे का? सांगायचात कुठला शब्द चूक आहे ते. आणि जे असे नसतील त्यांना माझं त्रिवार वंदन आहे. जे निष्काम भावनेनं ज्ञान देतात, परमार्थ करतात, त्यांना त्रिवार वंदन आहे माझं, नतमस्तक मी त्यांच्या पुढं. पण जे धंदा म्हणून करतात, जॅकेटची इस्त्री मोडू देत नाहीत, त्यांच्यासाठी माझं हे वक्तव्य आहे आणि ते खरं आहे, त्याला कुणीही नाकारू शकत नाही. का फीस कमी करीत नाहीत तुमची? का गरीबाला तुमच्यातलं ज्ञान मिळू देत नाहीत? असं सांगितलं कुठं गाथ्यामध्ये दाखवा. तुकाराम महाराजांनी तर ताशेरे ओढलेत पैसे घेणारावर, तरीही आम्ही म्हणतो घ्या हो तुम्ही, परंतु थोडा मर्यादा ठेवा ना त्याला काहीतरी. हा का लोक रसातळाला जाऊस तर घेता, तुमचा धंदा म्हणून करता आणि चेंगरा चेंगरीत लोक मेले, त्याचं कोण जबाबदार आहेत? आहेत का तुम्ही? आता पळाला तो भोले बाबा पळाला तो, त्याला पोलीस शोधायला लागलेत, त्यानं कामून नाही उठविले. मग तुम्ही मोठेपणा सांगतात तर. म्हणून ही अंधश्रद्धा आहे. श्रद्धा कशाला म्हणतात? तुम्ही श्रद्धा ठेवा, पायी वारी करा. मी पायी वारी केली, मी माळकरी आहे हे बा, परंतु नाही मी कोणी बुवा बाबाच्या नादी लागत नाही, लागत मी नादी. पांडुरंगाची भक्ती करा, रोज हरिपाठ घ्या, नका त्याचं प्रदर्शन करू. नक्की तुमचं देव मानून घेईल की हे हा करतो सत्संग काही ना काहीतरी. त्या सत्संगाला काय करायचे पुन्हा चेंगरा चेंगरीमध्ये मरायचे? आणि म्हणून या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी मी आज तुमच्या समोर आलोय, निर्भीड बोलण्यासाठी, माझी निर्भीड लेखणी ऐकविण्यासाठी मी आपल्या समोर आहे. ऐकूया माझं आजचं हे कवित्व. आणि कवित्वाचं नाव सुद्धा असंच आहे, निर्भीडच आहे. काय कामाचा बाबा भोले आणि उघडा करून हाना टोले. काय कामाचा बाबा भोले आणि उघडा करून हाना टोले. महाराजाचे अनेक प्रकरण बघितलेत हो आपण डोळ्यानं, व्हिडिओ व्हायरल व्हायलेत हो महाराजाचे. ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कोणतंही महाराष्ट्राचं सांगा ना. ज्या मातीमध्ये ज्ञानोबा माऊली जन्माला आली, ज्या मातीमध्ये तुकाराम महाराजानं जीवाचं रान केलं लोकांसाठी, त्या मातीमध्ये यांचे व्हिडिओ व्हायरल व्हायलेत अश्लीलतेचे. वारे वा महाराज आणि वारे वा सत्संग तुमचा छान आहे. काय वाटत असेल देवाला? बघतोय तो कमरेवर हात ठेवून, तुमच्याकडे सुद्धा बघतोय बर का, किती उड्या मारतात ते. आणि म्हणून ऐकूया, काय कामाचा बाबा भोले उघडा करून हाना टोले. दुर्घटना झाल्यावर चौकशीला सुद्धा त्याने माणसं पाठविली नाहीत.
कात्रजच्या दुर्घटनेबाबत मी वक्तव्य करतोय. दुर्घटना झाल्यावर चौकशीला सुद्धा त्यानं माणसं पाठविली नाहीत आणि पळून गेलेल्या भोले बाबानं मेलेली माणसं उठविली नाहीत, नाही उठवली. बेपत्ता झालाय तो, पोलीस शोध घ्यायलेत त्याचा. महाराज असला तरी त्याचं पाप देवाला सहन होत नसतं. देवाला सगळे सारखे आहेत, सगळे देवाचे लेकरं आहेत. यानं थोडं जॅकेट घातलं, इस्त्रीचा कपडा पटका घातला म्हणजे काय तो काय VIP मधला आहे का देवाजवळ? अजिबात नाही. वर्गवारी नाहीच आहे तिथं. आणि म्हणून महाराज असलं तरी त्याचं पाप देवाला सहन होत नसतं आणि भोंदू बाबाचं ऐकून कधीही मन परिवर्तन होत नसतं. कीर्तन प्रवचनाची सुपारी घेणारे कुणीच खरे संत नसतात. माझं ठाम मत आहे, जे संसार स्वार्थ साधतात आणि कीर्तनाचे अवाढव्य दाम घेतात ते खरे संत नाहीत हो, अजिबात नाहीत. त्यांचं ऐकून काहीही उपयोग नाही, पालथ्या घड्यावर पाणी आहे. आणि म्हणून कीर्तन प्रवचनाची सुपारी घेणारे कुणीच खरे संत नसतात आणि पोटासाठी परमार्थ करणारे कधीच भाग्यवंत नसतात. त्यांना सारखी चिंता आहे, उद्याचं काय, उद्याचं काय, सगळ्या तारखा गेल्या का, उद्याचं काय. त्याच्यामुळे त्याला भाग्यवंत म्हणायचं का? नाही, अजिबात नाही. कीर्तन प्रवचनाची सुपारी घेणारे कुणीच खरे संत नसतात आणि पोटासाठी परमार्थ करणारे कुणीच भाग्यवंत नसतात. आताच्या संतांना जाकीट पाकिट आणि बसायला क्रेटा कार लागते. आताच्या संतांना जाकीट पाकिट आणि बसायला क्रेटा कार लागते आणि त्यांच्या नाश्त्याला सुका मेवा आणि जेवणाला तुपारची धार लागते. हे म्हणायला नुसतं भाजी भाकरी, अजिबात नाही. बघा तुम्ही फरक जाणवतो का नाही ते पंक्ती पंक्तीमध्ये महाराजाच्या आणि दुसऱ्या. ज्याने ठरवलेल्या सुपारीपेक्षा तो कमी पैसे घेत नाही. त्यांचे ठराविक भाव ठरलेले असतात आणि ते शिष्य लोक सांगतात एवढी यांची मानधन आहे म्हणून. त्यांनी ठरवलेल्या सुपारीपेक्षा ते कमी पैसे घेत नाहीत. पाकिटात थोडे कमी देऊन बघा, पुढच्या वेळी महाराज येत नाहीत. <laughs> बघा लेखणी माझी, त्यांनी ठरवलेल्या सुपारीपेक्षा ते कमी पैसे घेत नाहीत आणि पाकिटात थोडे कमी देऊन बघा, पुढच्या वेळी महाराज येत नाहीत. देवाने चांगली बुद्धी देऊनही वेड्यासारखे वागू नका, हे माझं शेवटचं वाक्य आहे. सर्वांना हात जोडून, देवाने आपल्याला सगळं दिलंय, बुद्धी दिली आहे, सगळे इंद्रिय दिली आहेत, धडधाकट शरीर दिलंय, काय कोणाची गरज आहे परमार्थासाठी? आणि म्हणून देवानं चांगली बुद्धी देऊनही वेड्यासारखं वागू नका आणि अशा भोंदू आणि सुपारी बाबांच्या कुणीही नादी लागू नका. देवाने चांगली बुद्धी देऊनही वेड्यासारखे वागू नका आणि अशा भोंदू आणि सुपारी बाबांच्या कुणीही नादी लागू नका, कुणीही नादी लागू नका. धन्यवाद. माझी ही कळकळीची विनंती नक्कीच काही ना काहीतरी खारीचा वाटा म्हणून कामी येईल आणि पुन्हा एखादा असा हादसा किंवा अशी घटना घडणार असेल तर ती टळल्या जाईल, एवढीच परमेश्वरापाशी माझी विनंती आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.